नुकतंच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं आपल्या ट्विटर हँडलवर त्यांचं पुणे बेंगलोर जो काही ग्रीन कॉरिडॉर आहे त्याचा त्यांनी खर्च टाकलेला आहे 700 किलोमीटरला 50,000 कोटी रुपये, म्हणजे साधारणपणे 71 किलोमीटरला 71 कोटीला 1 किलोमीटर त्यांचा रस्ता बसतो. 8 पदरी बरं का, हा शक्तिपीठ 6 पदरी आहे आणि ह्याला 86,000 कोटी रुपये, 86,300 कोटी म्हणजे साधारणपणे 107 कोटी
पर किलोमीटर खर्च दाखवलाय.
हा पर किलोमीटर खर्च आला. मग 6 पदरी रस्त्याला 107 किलोमीटर एका किलोमीटर, 107 कोटी एका किलोमीटरला आणि 8 पदरी रस्त्याला 71 कोटी एका किलोमीटरला. हा काय प्रकार आहे? म्हणजे याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय आणि जवळपास 50,000 कोटीचा भ्रष्टाचार होणार आहे. एक नागरिक म्हणून माझा याला आक्षेप आहे, कारण हे पैसे आम्हाला भरायचे आहेत. त्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना प्रवाशांना टोलच्या माध्यमातून हे पैसे परत द्यायचे आहेत. मग अशा पद्धतीनं आमचा खिसा कापायचा ह्यांना अधिकार कुणी दिला म्हणून त्याला आमचा आक्षेप आहे.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.